होय भाई, होय भाई लाले, शान सारवायला आणायचंय, चल माझ्यासोबत. होय भाई, होय भाई लाले, आमच्या म्हातारीनी शान आणाय सांगितलंय. होय भाई लाले, नाही आणल्यावर म्हातारीला शिव्या देईन. होय भाई, होय भाई, होय भाई लाले, आमची डंगरी लाखातली एक शिवी देती. होय भाई लाले, आमच्या डंगरीच्या शिव्या ऐकल्यानंतर तुझ्या कानातून रगात येईन. होय भाई, होय भाई लाले, आमची डंगरी लय बेकार आहे. होय भाई, होय भाई लाले, मला जेवता जेवता उठवलंय. आमच्या डंगरीनी मला जेवता जेवता उठवलंय. होय भाई, होय भाई लाले, आमच्या डंगरीनी मला जेवायच्या ताटावून उठवलंय. आमची डंगरीनी मला झापड आणली. आमची डंगरी म्हणली, कवर जेवतो, जीवन जीवन पार गेंड्यासारखा झालाय. होय भई लाले, होय भई, होय भई लाले, म्या शान नाही आणल्यावर आमची डंगरी म्हाताऱ्याला कळ लावीन. होय भई लाले, होय भई, होय भई लाले, आमचं डंगर लय सर्किट आहे. होय भई, होय भई लाले, आमचं डंगर माझ्या मागं कोयता घेऊन पळन. होय भाई, आमचं डंगर लय सर्किट आहे. होय भाई लाले.
तर मित्रांनो, मी काढलेला अमरीश पुरीचा आवाज तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, हे पण कमेंट करून सांगा की पुढला व्हिडिओ मी अमरीश पुरीच्या आवाजामध्ये कोणत्या टॉपिकवर बनवू, हे पण तुम्ही कमेंट करून सांगा. तर माझी अशी आशा आहे की तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच पोट धरून हसला असता, कारण हा व्हिडिओ लय हसण्यासारखा होता. तर मित्रांनो, नक्कीच कमेंट करून सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायचं काही विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.